मिलेंगे या बिछड़ेंगे, हाय राम क्या होगा. नवऱ्याचा फोन. काय हो, तुम्ही मला न विचारता निघून गेले ऑफिसला आणि आज किती लवकर गेले. अहो, मला तुम्हाला विश करायचं होतं, आज नागपंचमी आहे आणि तुम्हाला मी दूध गरम करून ठेवलं आहे ग्लासभर. हा, मग आज नागपंचमी आहे, मग नागाला दूध द्यायचं असतं ना. आता नाग कुठं बघू? हा नवरा पण नागासारखाच असतो. हां, मग पलटू असतो ना नवरा पण. मग म्हणून नागपंचमीच्या नवरोबाला शुभेच्छा असं. आणि त्याच्यात काय राग मानता? आता नाग कुठं शोधत बसायचा दुधासाठी? मग आता नवरा बी तर नागासारखाच असतो ना. हां, सर्व बोलता नवरा उशाचा नाग असतो, केव्हाही पलटतो, म्हणून नवऱ्याला नागाची उपमा दिलेली. आणि नाग भगवानच असतो ना. तुम्हाला शेर बोलल्यावर तुम्ही खुश होता आणि नाग बोलल्यावर तुम्हाला कसला राग आला? हा, मग ठेवा, तुम्ही पण फोन ठेवा, तरी पण मी तुम्हाला शुभेच्छा देणार.
No, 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 no.